शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता हा आता वीस तारखेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाणार आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना एकोणाविसावा आणि अठरावा हप्ता मिळाला नाही, तर त्या शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या उपाययोजना राबवण्याचं काम सुद्धा होतं. आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वारंवार प्रत्येक योजनेची माहिती आपण नेहमीच देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता हा मिळणार आहे. तर मित्रांनो, याची संपूर्ण अपडेट माहिती पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी. आता नेमकी काय आहे अपडेट आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता मिळणार आहे हे पाहूया. तर व्हिडिओ सुरू करूया. पीएम किसान योजना ही केंद्र सरकारने दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणावीस पासून सुरू करण्यात आलेली सर्वात महत्त्वाची योजना आहे. आतापर्यंत ही योजना व्यवस्थित सुरू आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I D काढला नसेल त्या शेतकऱ्यांना आता पीएम किसान सन्मान निधी आणि सीएम किसान सन्मान निधी योजना याची कुठल्याच प्रकारचे हप्ते मिळणार नाही. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा फार्मर I D हा काढायचा कसा या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ बनवला होता. फार्मर I D साठी कोणकोणती कागदपत्र लागतील, फार्मर I D आपल्याला किती दिवसामध्ये मिळणार या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आपण बनवला होता. त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच शेतकरी आणि सीएससी केंद्र चालकांनी कमेंट सुद्धा केल्या आहेत की सर, फार्मर I ची साईट चालत नाही. त्यामुळं साईट काम करण्यासाठी आपण त्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती सुद्धा त्या ठिकाणी दिली होती आणि ती माहिती वापरून बऱ्याच सीएससी केंद्र चालकांनी बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर I D सुद्धा काढले आहेत. मग आता तुम्ही सुद्धा फार्मर I D काढला का, किंवा तुम्ही फार्मर I D काढला नसेल तर तात्काळ वीस तारखेच्या आतमध्ये फार्मर I D काढून घ्या, जेणेकरून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा हप्त्यापासून तुम्ही मुकणार नाही. तर मग आता फार्मर I D काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्र लागतील? सर्वप्रथम म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे सातबारा असेल, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असेल त्या शेतकऱ्यांचा सातबारा, आधार कार्ड आणि मोबाईल ही तीन कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तो शेतकरी सीएससी केंद्रावर जाऊन बायोमेट्रिकद्वारे सुद्धा फार्मर I D card काढू शकतो. तर फार्मर I D card काढण्याचे फायदे नेमके आहेत काय हे सुद्धा पाहूया. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असेल, येणाऱ्या भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांना शेती संबंधित ज्या योजना असेल या योजना फार्मर I D द्वारे आणि महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट थेट हस्तांतरित केल्या जाणार आहेत. त्यामुळं तुम्ही सुद्धा जर फार्मर I D काढला नसेल तर तात्काळ फार्मर I D काढून घ्या आणि ज्या येणारी योजना आहेत या योजनेचा तुम्हाला वारंवार लाभ मित्रांनो मिळत राहील.
तर अशा प्रकारे तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन फार्मर I D काढायचा आहे. फार्मर I D काढल्यानंतर जवळपास पाच ते सात दिवसानंतर तुमचा I D हा जनरेट होणार आहे. I D generate झाल्यानंतर हा I D तुम्ही केंद्र चालकाकडून मित्रांनो घेऊ शकता किंवा ज्यावेळेस तुम्ही अर्ज करणार आहेत, अर्ज करते वेळेस तुम्हाला जे केंद्र चालक आहेत या केंद्र चालकाकडून मित्रांनो रिसिप्ट सुद्धा मिळणार आहे. त्या रिसिप्टवर तुमचा ॲक्नॉलेजमेंट नंबर असणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा I D हा जनरेट झाला किंवा नाही झाला हे घरबसले सुद्धा तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. तर हे पाहायचं कसं मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फार्मर I D status यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर किंवा ॲक्नॉलेजमेंट नंबर तुम्ही टाकू शकता. हे दोन्ही नंबरापैकी एक नंबर टाकल्यानंतर त्यावर सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा I D generate झाला किंवा झाला नाही किंवा पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट झाला याची संपूर्ण माहिती मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. अशा प्रकारे तुम्ही फार्मर I D काढू शकता. फार्मर I D काढल्यानंतर असे तुम्ही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओमधील माहिती तुमच्या कामाची असेल. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा. धन्यवाद, थांबतो. वाट पहा पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.